नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, जसे पाहिलं असता 21-22 तारखेपासून खूप मोठे असे, 30 तारखेपासून खूप मोठे असे पावसाळी वातावरण अरबी समुद्र आणि बंगालचे सागर यांच्या दोन्ही टोकावर असे तयार होत आहे. आणि या बंगालच्या उपसागराकडून बाष्पयुक्त वारे हे भारताच्या पृष्ठभागावर येऊन, तसेच अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे हे भारताच्या पृष्ठभागावर येऊन, हे दोन्ही समुद्रातील बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने येत आहेत. आणि त्याचा प्रभाव हा तेलंगणा, कर्नाटक तसेच केरळ या भागामध्ये होत आहे. आणि याचा प्रभाव त्यामुळं इतर राज्यामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात 28 तारखेपासून वातावरण जास्त खूप ढगाळ होणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूरच्या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याचा अंदाज आहे. आणि याचा प्रभाव हा 29ला सोलापूर भागामध्ये जास्त जाणवण्याचा अंदाज आहे. तसेच 30 तारखेला देखील सांगली, सोलापूर, सातारा तसेच नांदेड, लातूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. आणि शेतकरी 1 तारखेपासून वातावरणात खूप जास्त बदल होत आहे. 1 तारखेपासून पाहिला असता 1 तारखेपासून सांगली, सोलापूर, सातारा तसेच मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये देखील 1 तारखेला पावसाची शक्यता आहे. जसे पाहिलं असता विदर्भ साईडला देखील ढगाळ वातावरण राहून चंद्रपूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड आणि सोलापूरच्या काही भागामध्ये, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि हा 1 तारखेला आहे शेतकरी मित्र. आणि बीडचा काही भागामध्ये देखील 1 तारखेला ढगाळ वातावरण पावसाचा अंदाज आहे. तर 2 तारखेला देखील काही जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, नाशिक, मालेगाव तसेच पुणे, खेड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचा संकेत आहे. तसेच रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचा संकेत आहे. बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील 2 तारखेला पाऊस आहे. आणि हा पाऊस शेतकरी मॉडेल हे जोरदार पावसाचा अंदाज देत आहे. परंतु जवळजवळ तसं पाहिलं असता IMD model देखील मेच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा अंदाज हे IMD model देखील देत आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो पडण्याची दाट शक्यता आहे, कारण टेम्परेचरचा पारा खूप जास्त चालला आहे आणि उकाडा खूप जाणवत आहे. यामुळं वातावरणात खूप असे बदल होत आहेत. ते मित्र 1 आणि 2 तारखेला, जास्त करून 1 आणि 2 तारखेला वातावरणात खूप असा मोठा बदल होत आहे मेच्या. तर 1 तारखेला शेतकरी मित्र मेच्या सातारा, कोल्हापूर, पुणे, धुळे या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. ते सांगली, अकोला, सोलापूर, लातूर, बीडचा काही भाग, नांदेड या भागामध्ये 1 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे मेच्या 4 वाजता. तसेच नंदुरबार, या ठिकाणी देखील, जळगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि नाशिकच्या काही भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, जुन्नर, खेड, खोपोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. आणि अहमदनगर, संभाजीनगर, सिल्लोड, जालना या भागामध्ये देखील 1 तारखेला चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसे पाहिलं असता शेतकरी मित्रांनो, 2 तारखेला देखील बीड, खेड, लातूर, परळी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची संकेत आहे. तसेच बार्शी, श्रीरामपूर, अहमदनगर या ठिकाणी देखील चांगला जोरदार सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. आणि कराड, सोलापूर, सांगली, सातारा, चिपळूण, गोकर्ण, पुणे, जेजुरी, खेड, जुन्नर, खोपोली, इगतपुरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन गारा देखील पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस वादळी वाऱ्याचा राहणार शेतकरी मित्र. नाशिक त्या भागामध्ये देखील पूर्ण भागात, नाशिकच्या पूर्ण भागात चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. नाशिक, इगतपुरी, मनमाड, तसेच वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होऊ शकतोय 2 तारखेला. आणि हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.